शरीरावरील या भागातील तीळ सांगतात तुमचे भाग्य कसे आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुमच्या कपाळावरती तीळ असेल तर याचा अर्थ तुम्ही आत्मविश्वासहीन आहात आणि तुमच्या आयुष्यात मोठे यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसेच ती व्यक्ती जीवनात मोठ्या उंचीवर जाते. जर एखाद्या स्त्रीच्या कपाळाच्या मध्यरेषेवरती तीळ असेल तर ती दानशूर बरोबरच भाग्यवानही असते आणि प्रवासाची मोठी संधी देखील त्या व्यक्तींना मिळत असते. मानेवरील तीळ असलेल्या संयमानी आणि बुद्धिमत्ता असते. या स्त्रिया हुशार असतात आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी जीवनात कठोर परिश्रम करतात. या महिलांनी योग्य निर्णय घेतल्यास आणि योग्य मार्गापासून भटकले नाही तर त्यांच्या आयुष्यात मोठी उंची गाठणार आहेत. मित्रांनो, तिसरा आहे ते म्हणजे भुवयांच्या दरम्यान तीळ असलेल्या स्त्रिया अत्यंत भाग्यवान असतात. त्यांना उत्तम भविष्यासाठी तसेच उत्तम वर्तमानासाठी जीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी शहाणपण आणि परिपक्वतासोबतच प्रचंड संपत्ती समृद्धी असते. जर एखाद्या महिलेच्या डाव्या किंवा उजव्या भुवईवर तीळ असेल याचा अर्थ असा की ती व्यक्ती भरपूर कमाई करणार आहे आणि आयुष्यात कधीही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. ते कमवलेले पैसे देखील खर्च करतील आणि बचत कमी होईल. मित्रांनो, हनुवटीवर तीळ असणाऱ्या व्यक्तीला तिच्या प्रत्येक कामात नशिबाची चांगली साथ लाभली आहे. अशा व्यक्तीला कमी श्रमामध्ये चांगले शौर्य प्राप्त होते. तसेच त्यांना कुटुंबाची आणि समाजाची चांगली साथ देखील मिळत असते. मित्रांनो, जिभेच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या माणसाला बोलण्यात अडचण जाणवू शकते, पण जिभेच्या वरती तीळ असणारा माणूस आपल्या बोलण्याने कोणालाही वशमध्ये करून घेऊ शकतो. कानावर तीळ असणे हे आयुष्य संपन्न असण्याचे लक्षण मानले जाते. अशी व्यक्ती पैसे खर्च करण्यात मागे पुढे पाहत नाहीत. कानाच्या मागे तीळ असणाऱ्या व्यक्ती परंपरावादी असू शकतात. मस्तकाच्या मध्यभागी तीळ असेल तर असा माणूस राजकीय पातळीवर कमालीचा यशस्वी ठरू शकतो. त्यांना लोकमान्यता मिळते आणि ते कमी वयात यशस्वी होऊ शकतात. उजव्या डोळ्यातील तीळ असलेल्या माणसाला कमी श्रमामध्ये जास्त संपन्नता मिळण्याची शक्यता असते. अशा माणसाला नशिबाची मोठी साथ मिळालेली दिसून येते. डाव्या डोळ्यात तीळ असणारा माणूस हा काहीसा उद्धट स्वभावाचा असू शकतो. चेहऱ्यावरील मुखाच्या दोन्ही बाजूस तीळ असलेल्या व्यक्तीचं आयुष्य संतुलित मानले जाते. असे तीळ असणारे स्त्रिया उपजत सुंदर आणि बुद्धिमान देखील असतात. नाकावर तीळ असणारी व्यक्ती मानसिक चपळतेची खूण आहे. अशी माणसे फार वेगाने विचार करणारी असतात. त्याचबरोबर या व्यक्ती फार लवकर कृतीत होतात. नाकाच्या उजव्या बाजूला असणारा तीळ हा कमी श्रमामध्ये उत्कर्ष मिळण्याची शक्यता दर्शवतो, तर डाव्या बाजूचा तीळ मात्र काही अशुभ मानला जातो.
खांद्यावर तीळ असणारा माणूस व्यवहारिक असण्याचे लक्षण आहे. असा माणूस इतर व्यक्तींशी मिळून मिसळून वागणारा आणि लवकर मित्र जोडणारा असतो. दंडावर तीळ असणे ही व्यक्ती नम्र आणि शांत असण्याचे लक्षण आहे. कोपरावर तीळ असणाऱ्या व्यक्तींना भ्रमंती करणे आवडते. मनगटावर तीळ असणारे व्यक्ती काटकसरी असतात, तर बोटावर तीळ असणारे हे प्रामाणिक असल्याचे लक्षण मानले जाते. असे व्यक्ती काहीसा निवांत आयुष्य पण मजेत घालणारा असू शकतो. पाठीवरती तीळ असणारी माणसे चांगले निर्णय घेऊ शकतात, तसेच ते बुद्धिमान व कल्पकही असतात. शरीराचे विविध भागावर असणारे तिळाबद्दल असे अनेक समस्या आहेत. अर्थात याबाबत विश्वास ठेवणे न ठेवणे हे प्रत्येकाच्या हातात आहे. त्यामुळे कुठल्याही अंधश्रद्धा पसरवणे यामागचा उद्देश नाही. गैरसमज करून कृपया घेऊ नये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.